नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज मी तुम्हाला एक झक्कास स्नॅक्सची रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला काही करायचं नाही आहे, करायचं नाही आहे म्हणजे आपल्याला इन्ग्रेडियंट्स जास्त नको आहे, रेसिपी आपल्याला <laughs> करायची आहे. सॉरी, बोलताना चुकलं माझं. तर आपण आज करणार आहोत रव्याची शेव आणि त्या शेवेचं करणार आहोत चिवडा. खूप छान लागतो, एकदा हा करून पहा. आणि रेसिपी लॉंग आहे, तर आपण आधी पहिले पटकन किचनमध्ये जाऊन आपण रेसिपीचं साहित्य पाहूया. त्याचे पार्ट्स आणि बिट्समध्ये ही रेसिपी आहे. चला किचन. कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि तूप टाकलं आहे. याच्याखाली आपण गॅस लावूया आधी. आता मी काय करणार आहे, रव्याची शेव करायची आहे म्हणून मी हा दोन कप मी रवा घेतलेला आहे आणि दोन कप रवा घेतला म्हणून मी त्यामध्ये तीन कप पाणी घेतलं आहे. हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग हा हा रवा आपण त्या पाण्यात टाकणार आहोत. पाणी गरम झालं की रवा टाकूया आणि शेवेला चव यावी म्हणून आपण या पाण्यामध्ये मीठ टाकतोय शेवेच्या हिशोबाने. पाणी उकळलं पाहिजे. मी मीठ टाकलं आणि शेव थोडीशी खमंग व्हावी म्हणून मी थोडासा हिंग पण टाकला याच्यामध्ये. आता हे होऊ देत. आपण हे पाणी इकडे शिफ्ट करूया आणि इथे आता आपण आपल्या चिवड्याची फोडणी करून घेऊ. चिवड्याच्या फोडणीसाठी मी ही कढई याच्यावर ठेवली आहे. रव्याच्या र-, पाण्याखाली मी इकडे गॅस लावलेला आहे. आता हा थोडासा हे कमी गॅस कमी केला आहे आणि आता यामध्ये आपण तेल घालणार आहोत फोडणीसाठी, अगदी थोडंसं, जास्त नाही, कारण आपण शेव तळणार आहोत. फक्त आपल्याला हे जे आपले मसाले आहेत ना ते आपल्याला चांगले हे करून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत काजू, शेंगदाणे, कढीपत्ता, हिंग. मी जिरं बिरं काही टाकणार नाही आहे आणि अगदी किंचित मीठ फक्त या काजू आणि शेंगदाण्यापुरतं. जेव्हा आपण शेव तळू तेव्हा राहिलेले हे आयटम आहे हे खसखस आपण या फोडणीतच टाकणार आहोत. त्यानंतर आपण फोडणीमध्ये आपण साखर नाही टाकणार आहोत, आपण शेवेवर साखर टाकूया. आणि हे चिली फ्लेक्स आहेत हे पण आपण शेवेवर टाकणार आहोत. आणि आंबट गोड चिवडा व्हावा म्हणूनही थोडंसं लिंबू सत्व आहे, हे लिंबू सत्व मी टाकते. म्हणजे तुम्हाला आता हे सामान लक्षात आलं की हे काजू, शेंगदाणे, हिंग, खसखस, हा रवा आपण त्यात टाकणार आहोत, हे मीठ, हा कढीपत्ता, मी तुम्हाला हे चिली फ्लेक्स दाखवलेले आहेत. त्यानंतर ही साखर आपण त्या शेवेवर टाकणार आहोत आणि ही मी थोडीशी काळे मिरे पावडर पण टाकणार आहे शेवेवर आणि लिंबू सत्व मी तुम्हाला दाखवलं आहे. आता हे माझं रव्याचं पाणी उकळलेलं आहे, त्यामुळे आता गॅस कमी करते आणि या पाण्यामध्ये आधी ही कढई उचलून घेते. याच्यापेक्षा जास्त पाणी उकळवायचं नाही. आपण आता काय करतोय, यामध्ये हा रवा आपण वैरून घेतलेला आहे आणि आपण आता गॅस बंद करतोय. आणि हा रवा आपण असा फक्त या गरम पाण्यामध्ये वाफला गेला पाहिजे एवढंच फक्त आपण मिक्स करून ठेवतोय. आणि ही कढई मी आता दुसऱ्या गॅसवर ठेवते. याला मी झाकून ठेवणार आहे, कारण नंतर आपल्याला हे शेवेचं बॅटर आहे आपलं, हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे त्या वाफेत तो रवा शिजून जाईल. आता आपण जी फोडणी करणार आहोत ती अशी आहे. ही फक्त फोडणी करून ठेवायची आहे आपल्याला, बाकीचं काहीच करायचं नाही. आपलं हे तेल मगाशीच गरम झालं होतं. या गरम तेलामध्ये मी थोडासा हिंग घालते, यात काही आपल्याला करायचं नाही आहे. काजू आणि हा कढीपत्ता हे आपण असं थोडंसं मिक्स करून घेणार आहोत, थोडंसं, कारण कढीपत्ता माझा वाळलेला आहे. शेंगदाणे आणि काजू भाजून घेतले होते. आता ही खसखस टाकली आहे, गॅस बंद केलेला आहे, आता खसखस आपली जळून जाईल. आता हे सगळं आपण उचलून ठेवतोय. आता यामध्येच आपण हे चिली फ्लेक्स टाकून दिलेले आहे, ही थोडीशी काळे मिरे पावडर, आणि आता याला छान मिक्स करतोय. आपली फोडणी चिवड्याची तयार झाली आहे. आता अगदी थोडंसं आपण मीठ घालतोय ते काजू आणि शेंगदाण्याला लागण्यापुरतं. ही आपण टाकली याच्यात साखर आणि हे लिंबूसत्वाचं एक चिमूटभर लिंबूसत्व. ॲक्च्युली गरम याच्यातच मिसळायचं असतं, डायरेक्ट फोडणीत कधीच नाही टाकायचं. गॅस बंद करून मी हा प्रकार केलेला आहे, त्यामुळे आता त्याचे खडे होणार नाही. नाही तर मग मीठ, साखर आणि लिंबूसत्वाचे खूप खडे होतात. आता फक्त राहिली आपली शेव, आपण ती करून घेऊया. ही फोडणी मी आता अशीच ठेवते इथे. आणि आता शेव करण्यासाठी हा बघा रवा चांगला नरम झाला आहे. रवा आता मी काढते प्लेटमध्ये, पण तो खूप गरम आहे. आता हा रवा मी काढून घेतलेला आहे. या रव्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे हा बटाटा. मी तीन बटाटे थोडेसे उकडवून घेतले आणि हे बटाट्याचा किस मी यात टाकते. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ. रव्यात आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे फक्त बटाट्याच्या हिशोबाने मिठाचा अंदाज घ्यायचा, ना तर सारी शेव खारट होऊन जाईल. आणि शेव खमंग, नुसतीच खमंग लागावी म्हणून आता हा हिंग. म्हणजे आता आपलं हे सगळं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, हे खूप गरम आहे, त्यामुळे आता मी हे मळून तुम्हाला दाखव. तयार झाली आहे रवा शेव. मी थोडीशी लालसर काढलेली आहे. तर आपली ही तयार शेव मी तुम्हाला दाखवते, ही बघा. आणि ही जास्त शेव माझी तयार झालेली आहे. शेवेला तेल राहत नाही. एकच फक्त चोंगा मी तुम्हाला दाखवण्यासाठी, तळण्यासाठी, तळायचं दाखवण्यासाठी ठेवला होता. आता आपण आपल्या शेवेचा चिवडा करून घेऊया. या कढईमध्ये आपण मघाशी फोडणी केली होती रेसिपीच्या सुरुवातीला. हा ही शेव माझी झालेली आहे यात. आणि आता आपण काय करतोय, या शेवेपैकी हा एक भाग अतिशय कुरकुरीत ही शेव होते. हे तीन चोंगे मी यामध्ये काढले. मी आता हा गॅस बंद करते आणि ही तयार झालेली शेव पण काढून घेते.
ही शेव मी थंड करून घेतली होती. आता आपला शेवेचा चिवडा तयार झाला. हे बघा, खूप सुंदर दिसत आहे. शेव कुचकरताना तुम्हाला त्याचा आवाजही येत असेल आणि आपण फोडणीत सगळं टाकलं होतं, त्यामुळे अतिशय कुरकुरीत आणि सुंदर असा रव्याच्या शेवेचा चिवडा झालेला आहे. खूप जास्त कुचकरायचं नाही, म्हणजे कुचकरू शकतो पण एवढं नाही. तर तुम्ही आता बघू शकता हा माझा चिवडा तयार झालेला. मी प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते. तर हा आपला शेवेचा रव्याच्या शेवेचा चिवडा. आणि आता बाजूला ही थोडीशी रवा शेव पण आपण ठेवूया. पाहू शकता अतिशय सुंदर रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि एकदम उत्कृष्ट, कारण शेवेमध्ये आपण मीठ टाकलं होतं, फोडणीमध्ये आपण सगळंच टाकलेलं आहे. त्यामुळे आता आपली ही खमंग रेसिपी तयार झाली. हे दोन महिने टिकतं, त्यामुळे दोन महिने तुम्ही ही शेव भरून ठेवू शकता. मुलांना शाळेत डब्यात दुपारच्या वेळेला खायला देऊ शकता. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे आज मी तुम्हाला ही रव्याच्या शेवेची रेसिपी दाखवली आहे. रवा तुम्ही टाकला आणि बटाटा टाकला तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं तांदूळाचं पीठही यात मिळवू शकता. फक्त एकच करायचं, दोन कप रवा असेल तर म्हणजे एक कप सव्वा कप पाणी लागतं त्याला आणि त्याच्यामध्ये मग बटाटा तुम्ही एकच घाला. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी शांततेने पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.